सन दोन हजार चोवीस या वर्षी अनुभवलेले तापमान कोणीही विसरू शकत नाही. त्यामुळे झाडे लावा झाडे जगवा हा संदेश प्रत्यक्षात अंमलात आणण्यासाठी आणि प्रदूषण मुक्तीचा संदेश देण्यासाठी गणेश करनकाळ यांच्या पुढाकाराने आमंत्रा रहिवासी कल्याण, लिंडनेर वॉशटेक इंडिया, टेक्नोक्राफ्ट स्विचगेअर या टीमच्या वतीने रहाटोली बोराटपाडा या ठिकाणी विविध प्रकारच्या शेकडो झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले.
तर
आपण बघतो की वाढतं पर्यावरण आहे आणि पर्यावरणामुळे आपण दोन हजार चोवीस हा आपल्या लक्षात राहणारे वर्ष आहे, कारण सगळ्यांना ते तापमानाचे आपल्याला माहित आहे किती झालेलं आहे.
बरोबर.
मात्र लोक फक्त झाडं लावा झाडं जगवा असं फक्त बोलतात, मात्र प्रत्यक्ष कृतीमध्ये ते कोणीच करत नाही. आणि आपण कल्याणवरून येऊन या ठिकाणी झाडं लावण्याचा जो संकल्प केलेला आहे, तर नेमकं त्यामागची कन्सेप्ट तुमची काय आहे?
आता याच्यामध्ये पहिले तर मी आमचे जे आमंत्रा रेसिडेंट्स आहेत, आम्ही आलो कल्याणवरून जसं तुम्ही सांगितलं, आणि आमच्या कन्सेप्टमध्ये ही गोष्ट जेव्हा आली, जसं आम्ही न्यूज चॅनल बघतो तर आजचं वाढणारं जे तापमान आहे तुम्ही जर बघणार तर एवढं टेम्परेचर वाढत चाललं आहे डे बाय डे. आणि दुसरं एक गोष्ट अशी आहे की सर्वजण बोलतात की झाडं लावा झाडे जगवा, ती पण एक गोष्ट चांगली आहे की लोकं आजकाल बोलायला लागलेत आणि बाहेर येऊन ह्या गोष्टी करायलाही लागतात. पण दुसरी एक गोष्ट अशी आहे की माझं एक असं एक म्हणणं असं याच्यामागे की तुम्ही ते कृतीमध्ये पण आणा. आणि जसं आता ही एक जेव्हा संकल्पना आली माझ्या मनामध्ये तर ती गोष्ट मी आमच्या रेसिडेंटमध्ये शेअर केली की ह्यावेळेस आम आपण एक काहीतरी आपण एक लक्ष साध्य करू, जेणेकरून आपण काही गोष्ट केल्यानंतर ते बाकीचे सोसायटीज पण त्या गोष्टी फॉलो करतील. मग म्हणून आम्ही एक ग्रुप क्रिएट केला आमच्या सोसायटीमध्येच, आमंत्रा रेसिडेंट्समध्ये, आणि त्या ग्रुपला आमच्या रेसिडेंटनी पण चांगला प्रतिसाद दिला. आणि आम्ही एक अशी कन्सेप्ट केली याच्यामध्ये की ठीक आहे, ह्या जगामध्ये आणि भारतामध्ये स्पेशली तुम्हाला दानशूर लोकं खूप भेटतील की जे रेडी आहेत डोनेशन करायला आणि सर्व गोष्टी करायला. पण याच्या एक व्यतिरिक्त एक दुसरी गोष्ट आहे की आणि प्रत्येकाने थोडा एक टाईम पण काढायला पाहिजे. पण आजच्या या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाकडे टाईम कमी आहे आणि प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या घरात काय गोष्टी म्हणजे त्याला तो सेटल करू शकतो त्याच्या मागे धावत राहिलेला असतं. पण याच्या व्यतिरिक्त आम्ही एक जेव्हा इनिशिएटिव्ह सुरू केला तर आम्ही त्याच्यामध्ये एक सांगितलं की जे इंटरेस्टेड आहेत, जे काही प्लांट्स डोनेट करू शकतात तर तुम्ही प्लांट्स डायरेक्टली डोनेट करा आम्हाला. आणि याच्यामध्ये आम्ही आमच्या टीम्स आम्ही डेव्हलप केल्या, ज्याच्यामध्ये ज्या प्रत्येक जणांनी आता आम्ही लास्ट एक आठवड्यापासून ही ॲक्टिव्हिटी सुरू केलेली आहे. आणि पहिले आम्ही आम ही ॲक्टिव्हिटी आमच्या घरापासून सुरुवात केली, म्हणजे आमच्या आमंत्रणामध्ये आम्ही पहिले प्लांटेशन केले. जवळजवळ आम्ही सेवन्टी एटी प्लांटचे आम्ही प्लांटेशन आमंत्रणामध्ये आणि आमच्या बाजूच्या एरियामध्ये म्हणजे around two hundred and fifty दोनशे पन्नास झाडं आम्ही आमच्या आजूबाजूच्या एरियामध्ये लावली. आणि याच्यामध्ये एक संकल्पना अशी आहे की झाडे लावा आणि झाडे जगवा पण. मग त्याच्यामुळं आम्ही झाडे जगवण्यासाठी पण आम्ही एक हे डिसाईड केलेलं आहे की आम्ही त्याच्यावरती मॉनिटरिंग करणार.
की त्या झाडांना व्यवस्थित पाणी पण आम्ही देणार, म्हणजे त्याची जी ग्रोथ आहे त्यांना वाढवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहे येणाऱ्या टाईममध्ये. ठीक आहे, पावसाळ्यामध्ये थोडं पाणी वगैरे ऑलरेडी आपल्याला भेटणारच आहे, जे आपल्याला एन्व्हायरमेंटमधून भेटणार आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त पण येणाऱ्या पुढच्या टायमामध्ये जे काही त्या झाडांसाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत, मग त्याला खत राहिलं, मग त्याला वेळच्या वेळी कुठे सपोर्ट द्यायचे आहेत, कुठे काही डॅमेज झालेले प्लांट्स, तर त्या पण आम्ही गोष्टी करणार आहे. मग असं बघता बघता आम्हाला आम्ही जो आमचा टार्गेट ठेवला होता की this year thousand plus plantation, मग थाउजंडच्या वरती आम्ही पोचलेलो आहे. अकराशे प्लांटेशन आमचं यावेळेचं प्लॅनिंग आहे. जसं आजच्या टायमाला आम्ही जवळजवळ सहाशे ते सातशे प्लांटेशनपर्यंतचं आमचं टार्गेट आम्ही अचीव केलेलं आहे याच्यातून. आणि येणाऱ्या काळात आम्ही अजून बाकीच्या लोकांना पण सांगतो आहे. आणि बाकी जसं आम्ही आता सत्कर्म आश्रम जे एक इनिशिएटिव्ह यांनी घेतलेले सत्कर्म आश्रममध्ये, जे यांच्याबरोबर आम्ही खूप वर्षापासून जुडलेलो आहेत. आणि झाडं ज्याला जास्त मेंटेनन्सची पण गरज नाही आणि जास्त ऑक्सिजन देणार, जसं नीम झाले याच्यामध्ये, वड पिंपळ झाले, नंतर अर्जुन ट्री झाले, मोहगनी झाले, म्हणजे हे सर्व प्लांटेशनचं आम्ही प्लॅनिंग करून ऑर्डर्स केलेले आहेत. नंतर जांभूळ झाले, नंतर आम्ही हे पण बघितलं की कुठल्या प्लांट्सवरती बर्ड्स जास्त येतात, जेणेकरून एक झाड लावल्यानंतर ठीक आहे आपल्याला तर एक माणसांना तर एक बेनिफिट भेटतात, पण त्याच्या व्यतिरिक्तही बाकीचे जीवजंतू आहेत जसे बर्ड्स आहेत त्यांनाही ह्या एक आसरा भेटतो याच्यामध्ये. नाही तर तुम्ही आज बघितले असणार की पहिले आपल्याला जे बर्ड्स एवढे दिसायचे त्या प्रमाणात आज दिसत नाही आहेत, कारण का सर्वीकडे कॉन्क्रीट स्ट्रक्चर होत चाललेलं आहे त्याच्यातून. तर माझं प्रत्येकाला एक हीच रिक्वेस्ट आहे, ठीक आहे तुम्ही जे काही इन्फ्रास्ट्रक्चर करतायत पण त्याच्या व्यतिरिक्त इन्फ्रास्ट्रक्चर झाल्यानंतर एक प्रत्येकाची ही जबाबदारी आहे की त्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये किती झाडं डॅमेज झालेले आहेत, त्याच्यानुसार त्याच्या डबल आपण किती प्लांटेशन तिथे करू शकतो आणि ते किती वाढवू शकतो, हे प्रत्येकाने ते विचार करायला पाहिजे.
Kiara Sharma. These trees are our friends and they give oxygen and take carbon dioxide.
नमस्कार, आम्ही सगळ्या आमंत्राच्या लेडीज या इनिशिएटिव्हमध्ये म्हणजे झाडे जगवा आणि झाडे वाढवा ह्या कन्सेप्टमध्ये खूपच इन्व्हॉल्व होऊन काम करणार आहेत आणि ह्या झाडांना पण पुढे वाढवण्यासाठी पूर्ण पूर्ण त्यांच्याकडे लक्ष देऊन काम करणार आहोत. त्यासाठी आम्ही सगळ्या लोकल लोकांची पण मदत घेऊनच पूर्ण करणार, कारण एकट्याचे हे काम नाही आहे. सगळ्यांनी मिळून जर केला तरच हे पुढे पण वाढणार आहे. आणि हे जाग झाडे जगवणं खूप महत्त्वाचं आहे. नुसतंच लावणं is not the target, it should be well plant. तर ते आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आणि पुढेही हे कन्सेप्ट पुढच्या वर्षीसुद्धा करायचा प्रयत्न करणार. आणि हे आमच्या लेडीज खूप खूप ॲक्टिव्ह आहे, सगळे आम्हाला खूप छान सपोर्ट करत आहेत आणि एकाने इनिशिएटिव्ह घेतल्यावर मात्र सगळे सपोर्ट करतात. फक्त इनिशिएटिव्ह घेणं महत्त्वाचं आहे. ते गणेश दादांनी घेतलं, त्यासाठी खूप खूप आभार त्यांचे. आणि पुढे पण पुढे पण काही ना काहीतरी आम्ही नवीन अचिव्हमेंट करतच राहणार.
को जाता है.
धन्यवाद.
बच्चे भी इन्वॉल्व हुए हैं, लेडीज़ तो आई है, छोटे छोटे बच्चे भी हमारे साथ आए हैं और उनको भी बहुत अच्छा लग रहा है.
छोट्या छोट्या मुलांचं सुद्धा
उनको पता है कि झाड़ ही हमारे फ्रेंड है, इस तरह से वो बिहेव कर रहे हैं और बहुत पार्ट ले रहे हैं, झाड़ भी लगा रहे हैं, पानी भी डाल रहे हैं, इवन खोद भी रहे हैं और हमको भी अच्छा लग रहा है देख के कि उन्होंने इनिशिएटिव लिया और हम सब उनके पार्ट बन गए.
मुलांचं महत्त्व.
मेरी नाम निर्मला है, मैं आमंत्रा सोसाइटी से रहती हूँ. पर्यावरण को बचाने के लिए जो अभी जो तापमान है जो साठ डिग्री पचास डिग्री जा रही है सर, उसको हम बचाने के लिए हम पेड़ पौधे के लगाने का संकल्प ले रहे हैं कि पेड़ पौधे से जनजीवन आगे का भविष्य जो है सुरक्षित रहे. पौधे बिना कुछ नहीं है, पेड़ पौधे के बिना. और बड़े जैसे ऑक्सीजन है देने वाली पौधा है, पीपल प्लांट्स है, नीम हो गए, बरगद का पेड़ हो गया, ये सब कम पानी में भी वो ज़्यादा ग्रोथ करती है और पर्यावरण को सुरक्षित रखती है.
नमस्कार, अ, माझं नाव मकरंद वढवेकर. आजचा सगळ्यात हॉट इश्यू किंवा बर्निंग इश्यू ज्याला म्हणतात ग्लोबल वॉर्मिंग. आणि ग्लोबल वॉर्मिंगला प्रत्येक माणूस, प्रत्येक संस्था एवढंच नाही तर प्रत्येक इंडिव्हिज्युअलसुद्धा आपल्या आपल्या परीने प्रयत्न आज करण्याची गरज आहे. बरं, वृक्षारोपण तुम्ही आज बघतात, गल्लोगल्ली पुढारी करतात, देशातले नेते करतात, राजकारणी करतात, शाळा करतात, संस्था करतात, सगळे करतात. सगळ्यात मोठा फरक मला या टीमशी बोलताना हा जाणवला की यांनी फक्त वृक्षारोपण नाही तर वृक्ष संवर्धन हे सुद्धा त्यांच्या ऑब्जेक्टिव्हमध्ये धरलेलं आहे. हे सुद्धा त्यांनी टार्गेट ठरवलेलं आहे की निव्वळ एकदाच झाडं लावून टाकली असं नाही, पण त्या झाडांचं संगोपन सुद्धा करावं. मग तसाच तुमचा वृक्षारोपण फक्त नाही तर त्याचं वृक्ष संवर्धन करून या पृथ्वीमध्ये जो काही पर्यावरणाचा ऱ्हास होतो आहे त्याच्यातनं पृथ्वीला या गर्तेतनं बाहेर काढण्यासाठी फुल न फुलाची पाकळी म्हणून प्रत्येकाने आपली मदत जसं आपण करणं म्हणतात किंवा खारीचा वाटा म्हणतो, हा उचलणं म्हणतात, हा तुम्ही सुद्धा घेतलेला आहे. जसं आम्ही या मुलांना घडवण्याचा वसा घेतलेला आहे तसा तुम्ही पृथ्वीमध्ये जे काही आज पर्यावरणाचा ऱ्हास होतोय त्यातनं तुम्ही वृक्षारोपणाचा वसा घेतलेला आहे.